हाय हॅलो नमस्कार, welcome back to our channel Maddy chi Shubhiमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण इथे बघणार आहोत पेढे, पेढ्यांची रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी आपण एक इथे कढई घेतलेली आहे. या कढईमध्ये आपण अर्धा कप दूध घ्यायचं आहे. हे दूध जे आपण डेली यूज करतो तेच दूध वापरलेलं आहे, असं नाही की फुल फॅटवालंच पाहिजे. हे अर्धा कप घ्यायचं आहे आणि ह्याच कपाने आपण साखर घेणार आहोत. हे बघा, अर्धा कप आपण साखर घेतलेली आहे. साखर तुम्ही कमी जास्त करू शकता, पण हे एवढं प्रमाण बरोबर आहे. पेढे थोडे कमी गोडच चांगले लागतात. आता यामध्ये मोठे दोन चमचे आपण साजूक तूप घालणार आहोत. हे बघा, मोठा चमचा आहे, दोन चमचे आपण साजूक तूप घेतलेलं आहे. आता हे मिश्रण छानपैकी मिक्स करणार आहोत. तुम्ही हे गॅसवर ठेवण्याच्या आधीच आपण हे सगळं मिक्स मिश्रण मिक्स करणार आहोत. जर तुम्ही गॅसवर ठेवून हे सगळं कराल तर तुम्ही जेव्हा दूध पावडर टाकाल तेव्हा त्याच्या गुठळ्या होऊ शकतात. त्यामुळे आपण हे थंड दूध असतानाच आपण हे सगळं मिक्स करायचं आहे यामध्ये. हे बघा, इथे आपण मिल्क पावडर घेतलेली आहे. दोन कप मिल्क पावडर घ्यायची आहे आणि वजनी प्रमाणानुसार अडीचशे ग्रॅम आपण मिल्क पावडर घेतलेली आहे. ही थोडी थोडी करून आपण ह्यामध्ये मिक्स करणार आहोत. तुम्हाला दिसत असेल आता साखरेला तुमच्या पाणी सुटणार आणि हे मिश्रण बरोबर पातळ होणार. हे बघा, आणि अशा पद्धतीने केल्यामुळे तुम्हाला दिसत असेल अजिबात गुठळ्या झालेल्या नाही आहेत. जर गरम केलं असतं तुम्ही तर पूर्ण गाठी गाठी झाल्या असता, मिक्स करताना खूप त्रास झाला असता. हे इझिली तुम्ही तुमच्या गाठी होणार पण नाही. हे बघा, आता आपण गॅसवर ठेवायचं आहे हे सगळं मिश्रण, एवढं पातळ आहे. आणि जेव्हा आपण गॅसवर ठेवणार तेव्हापासून गॅस एकदम स्लो असला पाहिजे, कारण की मिल्क पावडरमुळे तुमचा कढईला चिकटू शकतं. सतत हलवत राहायचं आहे एकसारखं आणि मिल्क पावडर असल्यामुळे लगेच घट्ट होतं. ही पेढ्यांची रेसिपी तुम्ही पंधरा मिनटामध्ये तुमचे पेढे रेडी होतात. खूप सोपी पद्धत आहे. बाहेरून आणण्यापेक्षा तुम्ही घरीच हे सगळे पदार्थ ट्राय केले पाहिजेत, कारण की बाहेर आजकाल किती भेल मिसळ असते, मिलावट असते सगळ्या गोष्टींमध्ये, आपण सांगू नाही शकत. त्यामुळे आपण घरी पण एकदम इझिली करू शकतो. हे नवशिके असतील ते पण करू शकतात. इतकी सोपी पद्धत आहे पेढ्यांची. तुम्हाला दिसत असेल किती घट्ट झालं होत आहे हळूहळू. गॅस एकदम स्लो ठेवायचा आहे, असं सतत हलवत राहायचं आहे. आणि आता मस्त छानपैकी सगळे सण सुरू होत आहेत. रक्षाबंधनला तुम्ही भावाकडे तुमच्या जाल तर तुम्ही हे बनवून पण घेऊन जाऊ शकता. हे सात ते आठ दिवस काहीच होत नाही या पेढ्यांना.
हे बघा, छान पद्धतीने असं मिक्स करून घ्यायचं आहे. किती घट्ट झालं बघा मिश्रण. आणि आता सगळे सण सुरू होणार हळूहळू, तर तुम्ही सणांमध्ये गणपतीला वगैरे पण हे करू शकता. ह्याच मिश्रणाचे तुम्ही मोदक पण करू शकता सेम. हे बघा, आपला आता आपली हे मिश्रण कढई सोडत आहे, म्हणजे आपलं हे झालेलं आहे. झालेलं पीठ कसं चेक करायचं हे बघा, हातावरती एक गोळा घ्यायचा, अजिबात आपल्या हाताला तो चिकटत नाही आहे, म्हणजे हे मिश्रण आपलं रेडी आहे. तर आपण आता हे काढून घेऊया. पोळपाटाला आपण थोडंसं तूप लावलेलं आहे आणि हातांना पण तूप लावून घ्यायचं आहे. आणि हे सगळं कढईतलं मिश्रण आपण थंड झाल्यावरती काढायचं आहे. थोडंसं कोमट असतं हे, हे बघा थोडं कोमट आहे. पूर्ण थंड झाल्यावरतीच काढायचं आहे, नाहीतर तुमच्या हाताला चटके लागू शकतात. आणि हे असं पीठ असं चांगलं मळून घ्यायचं आहे. हे बघा, एकजीव करायचा आहे म्हणजे या पूर्ण पिठाचा. हलकंसं कोमट आहे. आता मी एक तुम्हाला ट्रिक सांगते, तुम्ही याचे छोटे छोटे गोळे करून पण करू शकता, पण मला एकाच साईजचे येण्यासाठी मी ही अशी चपाती लाटून घेते. आणि तुमच्याकडे जर त्या साईजचा मोल्ड असेल पेढ्याच्या साईजचा तर एकदम उत्तम आहे. माझ्याकडे नव्हता तर मी म्हटलं बघूया ट्राय करून, पण त्या मोल्डनी म्हणजे माझ्याकडे छोटा डब्बा होता त्याने मी कर करत होती पेढ्यांचा आकार, पण तो काही एवढा बरोबर नाही झाला. हे बघा, ह्या तुमच्याकडे जर मोल्ड असेल एवढ्या साईजचा तर अतिउत्तम. आणि जर तुम्हाला असे करायचे असेल पेढे तर ही चपाती थोडी जाड लाटायची, मी जरा पातळ केली आहे कारण की मी हे परत पेढे हातावरती वाळणार आहे म्हणून पातळ केलेली आहे. तुम्ही जर असेच ठेवणार असाल तर थोडी चपाती ही जाड लाटायची, जसा पेढ्याचा आकार असतो तसा तुमचा होऊन जाईल. ते मोठे पेढे असतात ना, तो आकार येणार आहे ह्याला. हे बघा, आणि याला सजावट वगैरे केली तर खूप छान दिसतात. आता मी ह्या जे आपण केलेले आहेत गोल गोल त्याचा पेढा बनवून ठेवणार आहे, म्हणजे एकाच साईजचे सगळे पेढे होणार आपले. हे बघा, खूप सोपी पद्धत आहे, तुम्ही नक्की ट्राय करून बघा ह्या रक्षाबंधनला. हे बघा, एकदम सोपी पद्धत आहे. एका साईजचे आपले पेढे झालेले आहेत आणि तुम्ही सजावट पण करू शकता किंवा असेही ठेवू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि एकदम फटाफट वळले जातात पेढे पण. हे बघा, छान पद्धतीने आपले हे रेडी आहेत पेढे. आता आपण याला डेकोरेशन करूया पिस्त्याने. तुम्ही असे पण ठेवू शकता. हे बघा, आता याला छोटे छोटे तुकडे करून घेतले आपण पिस्त्याचे आणि ते लावून घेणार आहोत. फक्त पंधरा मिनटं लागलेली आहेत आणि फक्त मिल्क पावडर, साखर आणि दूध बस. किती छान दिसतोय पेढा, वाटतो ना विकतचा पेढा आहे, कोणाला वाटणारच नाही की हे घरी बनवलेले पेढे आहेत. अशा रीतीने आपण सगळे डेकोरेशन करून घेऊया पेढ्यांना. हे बघा, लगेच चिकटला जातो तो पिस्ता. कोणीच सांगणार नाही हे की घरी केलेले पेढे आहेत आणि एकदम आपल्याला माहीत आहे आपण काय काय साहित्य वापरलं आहे. जे विकत आणतो त्याच्यात माहीत नाही कसं असतं, कधी बनवलेले असतात. सो तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा ह्या सणांमध्ये, गौरी गणपती, रक्षाबंधन. सो कशी वाटली आमची रेसिपी नक्की कमेंट करून सांगा आणि ज्यांनी कोणी अजून पण सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Till then take care, bye.